विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि पुन्हा एकदा नव्याने सत्तेवर आलेल्या फडणवीस सरकारमध्ये स्फोटक वातावरण पाहायला मिळालं. सगळ्याच अनुषंगाने शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये फूट पाडून शिंदे सेना आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला भाजपने आपले मित्रपक्ष बनवून घेतलं आणि विधानसभेत घवघवीत यश मिळवलं. पण त्यानंतर मात्र जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटपाची वेळ आली तेव्हा मात्र भाजपने मित्रपक्षातल्या अनेक नेत्यांना एकामागून एक धक्के द्यायला सुरुवात केली. खातेवाटपाच्या बाबतीत देखील हेच झालं. अनुभवी नेत्यांना डावललं गेलं. त्यानंतर मग महायुतीमध्ये नाराजीचा सूर दिसून आला. त्यानंतर अजूनही जवळपास 20 नाराज मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाहीये असं म्हटलं जात आहे. हे नाराजी नाट्य संपत नाहीये आणि इकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या सुद्धा. यामध्ये चाललेल्या तयारीत महायुतीमध्ये असलेली धुसफूस चांगलीच विकोपाला गेलेली दिसते. त्याचं कारण म्हणजे या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या मार्च किंवा एप्रिल महिन्यात होणार आहेत असं बोललं जात आहे, त्यामध्ये महायुतीमध्ये एकी राहील की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महायुतीच नाही तर महाविकास आघाडीमध्ये देखील हीच परिस्थिती पाहायला मिळते. युती आणि आघाडीमधले सगळे घटक पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवू पाहत आहेत. विधानसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीमधल्या पक्षांनी खूप मेहनत घेतली होती, परंतु आता त्याच एकीने या निवडणुका देखील लढाव्यात असं कुठल्याही घटक पक्षाला का वाटत नाहीये, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. लोकसभेत महाविकास आघाडीने दमदार कामगिरी करत महायुतीला जोरदार टक्कर दिली होती. महायुतीला हा पराभव पचणं कसंच शक्य नव्हतं. विधानसभेला सगळी ताकद एकवटून महायुतीने महाविकास आघाडीचा बदला घेतला. बहुमताने राज्यात मग फडणवीस सरकार स्थापन झालं. महायुतीमधले शिंदे सेना आणि ajit pawar गट चांगलेच खुश होते. आपल्या सपोर्टमुळेच भाजप हा करिश्मा दाखवू शकली अशी भोळी समज दोन्ही शिंदे आणि पवार गटाची झाली आणि इकडे मात्र भाजपने खेळी खेळायला सुरुवात केली. ज्येष्ठ नेत्यांची हकालपट्टी तर कुणाला हवं ते खातं मिळालं नाही म्हणून नाराजी असं सगळं महायुतीमध्ये पाहायला मिळालं. तर इकडे विधानसभेत महाविकास आघाडी देखील थोडी कमजोरच पडली. त्यामुळे आता महायुती आणि महाविकास आघाडीमधले घटक पक्ष स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभेत rashtriy swayansevak sangh भाजपच्या पाठीशी होता. संघाचं मोठं पाठबळ भाजपच्या पाठीशी होतं आणि आताही संघ भाजपच्या पाठीशी आहेच. विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही RSS मोठी भूमिका बजावण्याच्या तयारीत आहे. याचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मुंबईची महापालिका निवडणूक सगळ्यात महत्त्वाची ठरते. त्यात मुंबई हा अविभाजित शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या 25 वर्षापासून मुंबईवर ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यामुळे मुंबईचा हा किल्ला काबीज करणं भाजपसाठी महत्त्वाचं आहे. त्याच अनुषंगाने भाईंदरमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित केली होती. पक्षाला तळागाळात मोठं नेटवर्क असलेल्या RSS संघटनांची गरज आहे असं भाजपच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलंय. एका भाजप कार्यकर्ता असंही म्हणाला की भाजप आणि संघाने एकत्र काम केल्यानं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजपसह महायुतीला मोठं यश मिळालं. त्यामुळे असाच समन्वय पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा ठेवावा लागणार आहे. कोणतेही वाद किंवा मतभेद निवडणुकीच्या दृष्टीने संघटनेला परवडणारे नाहीयेत असा थेट संदेश नेतृत्वाने सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलाय.
इतकंच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी संघ पहिल्यांदा ग्राउंड लेव्हलवर उतरलाय असं बोललं जातंय. आश्चर्य वाटेल पण संघ इतकं जोरदार तयारी करताय की संघाच्या एकूण 35 संघटना भाजपसाठी काम करतायत, ज्यासाठी संघाने खूप प्लॅनिंग केलेली दिसते असं म्हटलं जातंय. या निवडणुकीत फडणवीस यांचा कस लागण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. ग्राउंड लेव्हलला आपल्या पक्षाच्या अधिकाधिक विस्तार करण्याची ही मोठी संधी भाजपकडे आहे. जर भाजप या निवडणुकीत यशस्वी ठरलं तर महाराष्ट्रात भाजप सगळ्यात पॉवरफुल पक्ष असेल. भाईंदरमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये सगळे महत्त्वाचे आराखडे निवडणुकीच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आले. त्यामुळे संघ आणि भाजपचं हे कोऑर्डिनेशन यावेळी किती प्रभावशाली ठरणार आहे आपल्याला लवकरच कळेल. यावरूनच स्पष्ट दिसतंय की भाजपला सगळ्यात आधी ही निवडणूक एकट्याने लढायची आहे, तशी त्यांची इच्छा असल्याचं देखील संघ आणि भाजपच्या झालेल्या मीटिंगमुळे स्पष्ट होत आहे. आणि विशेष म्हणजे भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांकडून तसे संकेत सुद्धा दिले गेले आहेत. त्यामुळे नकळत घटक पक्षांना भाजपने बाजूला सारल्याचं पाहायला मिळतंय. आता स्वबळावर निवडणूक लढवण्याचं कारण काय याबद्दल आपण सुरुवातीला बोललोच आहोत की विधानसभेत महायुतीमधले हे सगळे घटक पक्ष एकत्र दिसले, पण हळूहळू एक एक नेता नाराज होत गेला. आता अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर राज्यात पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. त्यामुळे भाजपला ज्या ठिकाणी आपली ताकद कमी पडली त्या ठिकाणी चांगलं संघटन करण्याची ही संधी आहे. सोबतच इतर घटक पक्ष म्हणजे शिंदे सेना, ajit pawar यांची राष्ट्रवादी तसंच महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या अस्तित्वाची ही लढाई ठरू शकते. इथून पुन्हा एकदा आपला जम बसवण्याची संधी सगळ्याच पक्षांना मिळू शकते. तसंच यंदा राज्यात 27 नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत, ज्यात BMCचाही म्हणजेच मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा समावेश आहे. याशिवाय नुकत्याच स्थापन झालेल्या इचलकरंजी आणि जालना या दोन नवीन नगरपालिकांच्याही या पहिल्याच निवडणुका आहेत. त्यामुळे BMC आणि या दोन नवीन नगरपालिका सगळ्याच पक्षासाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. आता राज्यात शिंदे सरकारमध्ये या निवडणुका का झाल्या नाहीत हा सवाल विरोधी पक्षाकडून केला जातोय. ठाकरे गट म्हणतंय की लोकल बॉडीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आधीच्या शिंदे सरकारने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या नाहीत. ठाकरे गटाने सातत्याने दावा केलाय की भाजप आणि शिंदे सेना मुंबईसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला घाबरतात. राज्यातील महापालिका आपल्या हातून निसटतील याची त्यांना भीती आहे. मात्र आता विधानसभा निवडणुकीत जबरदस्त विजय मिळाल्यानंतर सत्ताधाऱ्यांचा आत्मविश्वास वाढलाय, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांची त्यांच्याकडून तयारी सुरू झाली आहे. ठाकरे गटाचा हा दावा तथ्य सांगतोय, कारण राज्यातील महापालिका, पालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कार्यकाळ साधारण 2021 मध्येच संपला होता. त्यानंतर आता 3 वर्ष उलटली तरी अद्याप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. आधीच निवडणुकीतल्या ओबीसी कोट्याच्या विषयावरून देखील या निवडणुकीचा मामला सुप्रीम कोर्टात अडकून पडलेला होता, पण लवकरच यावर तोडगा निघून निवडणुका घेतल्या जातील असं बोललं जात आहे. आता महायुतीमध्ये ही गटबाजी दिसते आहे, तेच चित्र महाविकास आघाडीमध्ये सुद्धा दिसू लागलंय.
थोडक्यात सांगायचं झालं तर महाविकास आघाडीत फूट पाडल्याच्या चर्चा सुरू असताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवल्या जाव्यात असं मत व्यक्त केलंय. शिवसेनेचा जन्म सत्तेसाठी झालेला नाही, हा एका विचाराने चालणारा पक्ष आहे. त्यामुळे या पुढील काळात पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, अशी प्रतिक्रिया दानवेंनी दिली आहे. त्यांच्या या प्रतिक्रियेनंतर आता महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar गटात देखील स्वबळाच्या चर्चांना सुरुवात झाल्याचं म्हटलं जात आहे. तर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ते म्हणाले की ठाकरे गटाप्रमाणे आपणही स्वबळावर लढावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पण हा पक्षाचा निर्णय असू शकत नाही. त्यामुळे सध्या तरी काँग्रेसची भूमिका थोडी अस्पष्टच आहे. दरम्यान आता संपूर्ण राज्याचा विचार केल्यास राज्यातील 29 महापालिकांच्या अद्याप निवडणुका झालेल्या नाहीयेत, तर 257 नगरपालिका, 289 पंचायत समित्यांच्या निवडणुका देखील बाकी आहेत. इथे सध्या सरकारने नेमून दिलेले प्रशासक कामकाज पाहत आहेत. त्यामुळे नवीन वर्षात होणाऱ्या या निवडणुका मिनी विधानसभाप्रमाणे असतील असं म्हटलं जात आहे. अशातच विधानसभेत दारुण पराभव झालेले महाविकास आघाडीतले घटक पक्ष या मिनी विधानसभा म्हटल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यात संघ या निवडणुकीत भाजपसाठी जोरदार तयारी करत आहे. त्यामुळे भाजप आपल्या मित्रपक्षाबद्दल काय भूमिका घेत आहे की हळूहळू आपली ताकद वाढवून या मित्रपक्षांना चितपट करू पाहत आहे असं चित्र सध्या तरी दिसतंय. पण भाजपने खाते वाटपाच्या आणि मंत्रिपदाच्या बाबतीत जे अनपेक्षित धक्के दिलेत त्यावरून तरी भाजप टप्प्याटप्प्याने भूमिका बदलू शकतो अशी शक्यता दिसते. आणि तसं जर झालं तर एवढं मोठं बंड करून शिंदे सेना आणि ajit pawar गट महायुतीमध्ये सामील झाले होते, पण इथून पुढे मात्र त्यांचं भविष्य अडचणीत सापडू शकतं अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे स्वबळावर निवडणुका लढवणं हा भाजपचा पुढच्या विधानसभेसाठी आखलेला डाव तर नाहीये ना? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.